नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निगरून हत्येचे प्रकरण चिघळत चाललेले आहे. पोलिसांनी या हत्येच्या प्रकरणात काही जणांना अटक केली आहे. पोलीस त्यांच्याकडून माहिती काढतायत. अद्याप एक आरोपी फरार आहे, पण निष्कर्ष काही पुढे समोर येत नसल्याने मस्साजोगचे गावकरी संतप्त आहेत. म्हणजे मृत सरपंच संतोष यांना न्याय मिळावा यासाठी आता आंदोलनं सुरू झाली आहेत मस्साजोगमध्ये. काल त्यांचे भाऊ धनंजय देशमुख पाण्याच्या टाकीवर चढले होते. शेवटी मनोज जरांगे पाटील यांना तिथं धावून धावत येऊन त्यांची समजूत काढावी लागली, तेव्हा ते खाली उतरले. म्हणजे दोन प्रकारचे गुन्हे आहेत. एक तर सरपंचाच्या हत्येचा गुन्हा आहे, त्यात वाल्मिक कराडचा वाल्मिक कराडवर अजून त्या, त्या हत्येच्या प्रकरणात गुन्हा दाखल नाही आहे. दुसरा गुन्हा खंडणीचा आहे. दोन कोटी रुपयाची खंडणी पवनचक्कीच्या मालकाला मागितली, त्यात वाल्मिक कराड हा आरोपी आहे. पण वाल्मिक कराड खुनाचा गुन्हा नाही आहे. पण गावकऱ्यांचं म्हणणं असं आहे की बा या हत्येमध्ये वाल्मिक कराड हा मास्टर माइंड आहे, त्यामुळे त्याच्यावर हत्येचा गुन्हा दाखल केला पाहिजे. ही गावकऱ्यांची मागणी आहे की वाल्मिक कराडला तुम्ही तीनशे दोन मध्ये आत्महत्या टाका, खुनाचा आरोप टाका त्याच्यावर, कारण तो त्याचा हात आहे, तो मास्टर माइंड आहे. आता पोलीस तपास करतायत. आज भास्कर आज वाल्मिक कराडला केजच्या कोर्टात हजर केलं जाणार आहे. त्यावेळी नेमकं पोलीस कुठपर्यंत तपास आला पोलीस सांगतील. परंतु गावकऱ्यामध्ये प्रचंड असंतोष आहे. गावकऱ्यांना अशी भीती वाटते की बा तपास व्यवस्थित चालू नाही आहे. त्यामुळे त्याच्या भावाने म्हणजे मृत सरपंचाच्या भावाने खुद्द मुख्यमंत्र्यापर्यंत धाव मारली होती की तपास कुठून आला आम्हाला सांगा. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. त्या हिशोबाने I I G C I डीच्या अधिकाऱ्यांनी संतोष देशमुख त्यांच्या भावाला तपासाची माहिती दिली, कुठपण तपास आला आहे. तर त्याच्यामुळे त्या भावाचं समाधान झालं की नाही तो भाग वेगळा आहे, परंतु अधिकारी पॉझिटिव्ह आहेत आणि अधिकाऱ्यांनी त्यांना माहिती दिली आहे काय चालू आहे, काय कुठपण तपास कुठपर्यंत आला आहे. एस आय टीच्या अधिकाऱ्यांनी माहिती दिली आहे, म्हणजे अधिकारी पॉझिटिव्ह आहेत. पण विरोधकांचा एकच हट्ट आहे की बा त्यात मास्टर माइंड जो आहे हा भास्कर वाल्मिक कराड आहे, त्यामुळे त्याला तुम्ही आतमध्ये घ्या. त्यामुळे आता वाल्मिक कराड वाल्मिक कराडच्या बाजूने आता पण कोणी बोलत नव्हतं, तर या पहिल्यांदाच वाल्मिक कराडलाही समर्थक आहेत हे पुढे आलं आहे. वाल्मिक कराडचे समर्थक आज पाण्याच्या टाकी टॉवरवर चालले होते, त्यामुळे खळबळ उडाली. वाल्मिक कराडचे समर्थकच नव्हे तर वाल्मिकच्या आईने पोलीस ठाण्यासमोर आंदोलन सुरू केलं आहे. आईचंच हृदय आहे ते, ती म्हणते की माझा मुलगा निर्दोष आहे. आता आंदोलन विरुद्ध प्रति आंदोलन असं सुरू आहे. नेमकं काय बाहेर येते ते पाहायचं. तुम्हाला काय वाटतं, वाल्मिक कराडला उगाच बदनाम करतायत का? कमेंट करा. नमस्कार.